नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की सत्यनारायणची पूजा असते, त्यामुळे काव्या, पार्थ आणि नंदिनी, जीवा दोन्ही जोडवे पूजेला बसलेले असतात. एकीकडे पार्थ तर दुसरीकडे नंदिनीची सुद्धा पूजेला बसण्याची इच्छा नसते. पण आता पूजा म्हणजे घरच्यांच्या इच्छेमुळे ते सगळेजण पूजेला बसलेले असतात, इच्छा नसताना सुद्धा. तर पूजा करून झाल्यानंतर गुरुजी आता म्हणतात की पूजा झाली की दोन्ही जोडपे 7 जन्मांसाठी एकत्र बांधले जातील. गुरुजी आता पूजेची विधी सुरू करतात. पार्थच्या हाताला गुरुजी काव्याला हात लावायला सांगतात, त्यामुळे काव्या सुद्धा आता पार्थच्या हाताला हात लावून पूजा करायला जाते. पण तेवढ्यात पार्थ उठतो आणि उठून उभा राहतो. तेव्हा मालिनी म्हणते, अरे पार्थ काय झालं असं अचानक तू पूजेतून का उठलास? तेव्हा पार्थच्या या वागण्यामुळे काव्या सुद्धा त्याच्याकडे बघू लागते. यावर पार्थ म्हणतो, 7 जन्मांसाठी एकत्र होऊ असं गुरुजी म्हणत आहे, पण आपल्यासोबत ज्या व्यक्तीला राहायची इच्छा आहे का 7 जन्म एकत्र, हे बघणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. पार्थच्या अशा बोलण्यावरून आता सगळ्यांना कळून जातं की पार्थमध्ये आणि काव्यामध्ये नक्कीच काहीतरी बिनसले. तर मित्रांनो, आता रम्याला आणि वसू आत्याला खूप आनंद झालेला असतो, कारण की त्यांना समजलेलं असतं की या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी बिनसलंय. आता आणखी यांच्यात वणवा पेटवायचा आणि आता या दोघांना वेगळं करायचं असं प्लॅन जो आहे तो आता रम्या करताना आपल्याला पाहायला मिळते.